झाली आणि गोवालंटीमध्ये मोठे मोठे जे शंभर सव्वाशे तिथं म्हणजे हे मुडदे पडले आणि बापूंच्या जवळचा एक मुलगा सुद्धा त्यावेळी खलास झाला पोलिसात. आणि बापूंना वाटलं आता इथं पुण्यात काय, पुण्यात आपण काय मिळवायचं आणि काय लढायचं, हा देश तर स्वातंत्र्य झाला पाहिजे अशी सगळ्यांची भावना होती. बापूच्या सगळ्या त्यावेळच्या युवकांना वाटत होतं, पण कसं त्याला दिशा नव्हती. ती दिशा देण्यासाठी बापूंना वाटलं की आता इथं थांबून काय उपयोग नाही, गावावर जाऊया. गावावर आले तिथं हे जे नाना पाटील असते ना, की आप्पासाहेब लाड यांच्या नेतृत्वाखाली त्यांनी हे लढा केलाच पाहिजे आणि लढलंच पाहिजे असे ध्यास घेतला. आणि त्या ध्यासा देत असताना, ध्यास घेत असताना जे पुढं आलं ते तोडून पुढं जायचं असं त्यांचं हे होते. त्यावेळी पहिल्यांदा त्यांनी तासगावचा मोर्चा झाला, तो यशस्वी झाला का तिथला तहसीलदार होता, ती टोपी खाली उतरली आणि युनियन जॅक चढवला, त्यानं मान्य केलं, टोपी खाली घेतली. पण पुन्हा पुन्हा इस्लामपूरमध्ये झाला, त्यावेळी ते पोलीस यंत्रणा त्यावेळी सावध झाली की आता इथं मोर्चा होऊन द्यायचं नाही. त्यावेळी त्यांनी गोळीबार केला. दोन माणसं पंड्या इंजिनियर वाडीचे आणि आरोपी दोन खलास केली इथं. आणि बापूच्या जवळ असलेले पंड्या इंजिनियर त्यांना हे उचलून घेत असताना बापूच्या जवळ गोळी आणि पुन्हा तिथं ओढू समस्या आता ती सहा जण खलास झाली. मग बापूंना वाटलं आपली माणसं अशी संपून उपयोग नाही आणि ही लढाई ह्याच्यावर अत्याधुनिक हत्यार आहेत आणि त्यासाठी त्या पद्धतीने आपण लढावं लागेल. मग ह्यातल्या लाठीकाठीने लढून आपण ह्याच्याशी टिकू शकत नाही आणि टिकणं योग्य नाही. का मुडदे पाडणं त्यांच्या हातात आहे का? त्यांचं सबंध जगावर राज्य आहे, जे त्याच्या जगावर सूर माळवत नाही असं त्यांनी सगळे म्हणायचे आणि तशी होती अवस्था. अशा अवस्थेत लढलं पाहिजे, पण कसं लढलं पाहिजे, त्यांना त्यांना हातात ती त्यासह लढलं पाहिजे असं बापूंना वाटलं. ते नाना पाटील, आप्पासाहेब लाडला त्यांना बोलून दाखवलं आणि त्यांनी होय म्हटलं. त्यांनी जे जसा हे सिग्नल दिला आणि ते चालू झालं. लढा सोपा नव्हता, पैसे कुठून आणायचा? बापूचं एकच होतं, लढ्याला जे पैसा लागेल, हत्यारासाठी पैसा लागेल, तो जनतेचा घ्यायचा नाही, जनतेतून घ्यायचा नाही, शासनाचाच पैसा लुटायचा आणि त्यातून हत्यार जमवायची आणि त्याच्याशी लढायचं. अशा पद्धतीनं त्यांनी जे पे स्पेशल हिरवी लुटली, धुळे लुटला आणि अशाच गोव्याला जाऊन नागनाथअण्णा बापूंनी हत्यार आणली आणि त्या हत्यारानं आता जे लोकात नेली, त्यासाठी सैनिक पाहिजे, सैनिक पाहिजे, त्यासाठी सैनिक सहजासहजी होत नाही. बापूंनी त्यांच्या सगळ्या सगळ्यांनी ती तुफान सेना स्थापन केली आणि तुफान सेनेची स्थापना हेतू कुंडलमध्ये झाले आणि ते स्वतः त्यातले फील्ड मास्टर होते. अशा अवस्थेतनं ते लढा इतका त्यांनी तुफान सेनेचे सैनिक इतके मोठे केले त्यांनी, त्यांना इतकी चांगलं शिक्षण दिलं. सैनिक शिक्षण दिलं, बंदुकी शिक्षण दिलं. अशात ही लढा उभा झाला असं वाटला आणि त्या लढा ही सश म्हणजे सशस्त्र लढा त्यांना इंग्रजांच्या फौजाचा तो देऊ शकला आणि देत असताना देत असताना तो कसा द्यायचा ही नाना पाटील त्यांना शिकवत होते, आप्पासाहेब लाड शिकवत होते आणि अशा पद्धतीनं इतका मोठा लढा उभा केला. पण बापूंचा लढा असा होता की फक्त ह्यांच्या सैनिकाशी लढून उपयोग नाही. आज त्यांचे किती इंग्लंडमध्ये किती लोक होते, सबंध देशात जास्तीत जास्त तेरा चौदा हजार लोक होते आणि इतक्या मोठ्या देश ख- खंडप्राय देशाची लोकांशी लढतायत, मूर्ती पाडतायत, पण त्यांच्या पद्धतीनं त्यांना तशाच पद्धतीनं लढा दिला पाहिजे असं ओळखून त्यांना जे सैनिक उभा केलं, तुफान सेना उभा केली, प्रतिसत्ता म्हणजे पॅरलल गव्हर्नमेंट त्यावेळी होतं ते उभा केलं. आणि ते उभा होत असताना ज्यांना ज्यांना सैन्यात सामील व्हायचं असतं त्यांना त्यांना अशा पद्धतीने सैनिक दिलं. सामील होताना सुद्धा त्यांचे सोपी नव्हते. त्यांच्या हातावर काठ्या हाणायच्या, काठ्या हाणायच्या तीस चाळीस पन्नास पन्नास आणि काठ्या हाणेपर्यंत तो म्हणजे मी तुफान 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 म्हणून आला, तो त्यात सामील झाला आणि त्यात मध्ये थांबला, हात माग घेतला. त्याला म्हणजे आई आमची त्याला काकणं द्यायची. हे हे काकणं द्यायचे असताना हे त्याला वाटलं नाही, त्यामुळे कोण तुफान नाही असं म्हणत नव्हतं. तुफान मी म्हणायचो. आणि त्यांच्या ते जीवन लढवतं, जीवन होतं, तर लढा होता, सामान्यसाठी होतं. आमच्या जवळच्या लाडाची एक महत्त्व आहे ती म्हणजे बाबा बापूला, हे बापू तुझा लढा खरा व्हायचा आणि आम्हाला कधी स्वातंत्र्य मिळायचं. माझी चौकानं ही का काढली, भांडी काढली, शेळ्या काढल्या आणि सगळं काढून हो घेऊन निघालेलं आहे. बापूंनी थांबवलं आणि बापूंनी थांबवून ते लढा अशाच पद्धतीने झाला पाहिजे आणि ते सगळं मागं द्यायला लागलं. आणि ही एक ही एक लढ्याचा हा एक भाग घेतला की गावोगावचे जे सावकार होते त्यांना मोडून काढायचं आणि जे आपली जनता होती त्यांना मुक्त केली पाहिजे. मुक्त हा लढ्याचा मुख्य भाग होता. आणि बापू असे लढत गेले की बाबा त्यांना म्हणजे कधी म्हणजे मोह कधी झाला नाही, मोह कधी व्हावा असं वाटलं नाही आणि मोह कधी न झाल्यामुळं त्यांनी अशाच पद्धतीने लढा केला आणि देश स्वतंत्र झाला. आणि त्यावेळी जे आता आपले पाहुणे आहेत नरेंद्र माजी कुलगुरू, त्यांनी जे केलं ते खूप मोठं आहे. त्यांच्याविषयी सांगितलं ते खूप मोठं काही सांगितलेलं आहे. चंद्रकांत दळवी तर आपल्या जिल्ह्यातही होते आणि आता तर रयत शिक्षण संस्थेचे अध्यक्ष आहेत. आणि आपल्या या ताई आहेत, ताई त्यांच्या जाधवांच्या ताई म्हणजे वसुंधरा जाधव ताई, त्यांना सुद्धा आपण अशाच पद्धतीने बोलवलं की बाबा हे आज आहेत ते सामान्यतः पुढे आलेत आणि इतके पुढे आले की त्यांनी आपल्याला समाज घेऊन लढले, समाज घेऊन पुढे नेला आणि अशा पद्धतीने ते आज आपल्या पुढं आलेले आहेत. आणि अशा येत असताना जी बापूचं जीवन आहे, बापू कशाबद्दल लढले, बापू एवढं थांबले नाही, ते स्वतंत्र झाला तेवढं थांबले नाही. त्यांनी गोवा मुक्तीला गेले, पुन्हा रा राजा लढ्यात गेले. या सगळ्या लढ्यात बापू होते. बापू सैनिक होते आणि अशा अवस्थेत त्या बापूंचं जे झालं जीवन लढलं गेलं, ते या लोकांच्या पुढे यावं आणि ह्या अशा हे कुठल्या ना कुठल्या कारणानं पुढं आले, त्यांच्याकडं द्यावा अशा उद्देशानं आपण जाधव साहेबांना आणि दिलेल्या पुरस्कार आणि दळवी साहेब आपल्या जिल्ह्यापासून पुढं आलेले त्यानं दिलेलं आहे आणि अशा पद्धतीनं ते गेले. ते स्वातंत्र्य झाला, बापू कधी सापडले नाहीत. सापडले नाही म्हणजे सापडायच्या अवस्था नव्हतीच, की त्या गोळीचा हुकूम होता त्यांना, त्यामुळे सापडली ती गोळी. त्यामुळं बापूंना वाटायचं की सेना आणि समजा झालं झालं स्वातंत्र्य झाला, पण त्यांचं एकच होतं, बापू देशाचे स्वातंत्र्य झाल्यावर जी जे मोठी मिरवणूक दिली, बापू गेले नाहीत. नाना पाटलांनी पाठवून दिलं, नाना पाटला पाठवून दिलं आणि नाना पाटलांना तिथं लाखो लोकांनी तिथं पुढं डोकं घेतलं, पण बापूंना जावंसं वाटलं नाही. प्रसिद्धी बापूंना कधी हाव वाटली नाही आणि अशा अवस्थेत बापू म्हणजे थांबले. बापू थांबले. पुढचा लढा माझ्या त्यांचं एकच होतं, माझ्या देशाला स्वातंत्र्य मिळालं, पण माझ्या समाज बांधवाला काय मिळालं? त्याचा अन्न, पाणी, वस्त्र, निवारा हे पिकवल्या अन्नधान्याला योग्य दाम आणि उद्योगधंद्याला दाम मिळाल्याशिवाय माझं काम संपत नाही. म्हणजे स्वातंत्र्य मिळून सुद्धा अशाच पद्धतीनं समाजाचे लढे लढत बसले आणि लढत गेले. आणि अशा अवस्थेत बापूंना म्हणजे झालं, स्वातंत्र्य मिळालं, सगळं झालं, पण काही दिवसानं बापूंना अटक केली. का अटक केली? हा सगळ्यात कुणाला म्हणजे सगळ्यांना अटक झाली ती स्वातंत्र्य मिळालं नसताना, पण बापूंना अटक झाली, स्वातंत्र्य मिळाल्यावर अटक झाली. का झाली? शासन सांगू शकत नव्हतं. झाली का? शासनाला देशात आलेल्या नवीन शासनाला असे स्वातंत्र्य सैनिक म्हणजे लढाऊ सैनिक माकोळे सोडायचे नव्हते, त्यामुळे अटक केली आणि पावणे दोन वर्ष त्या म्हणजे साखळीनं जखडून बापून ठेवलं होतं आणि अशा अवस्थेत बापूचं जीवन चालू झालं आणि ते लढा अशाच पद्धतीने लढत गेले. आणि हे जे आहे ते आता पुढचं आहे, संपायला लागलं. <clears throat> बापूची लढे संपायला लागली, चळवळीचा लढा संपला आणि हे कुठं थांबलं पाहिजे. त्यामुळं एकोणीसशे एक्क्याण्णव साली <clears throat> बापूचे काही स्वतः बापूंच्याकडे आले. बापूंना म्हणले, आता आपण ऐतिहासिक लढा दिलाय, आज तगायत समाजाच्या कामासाठी आपण लढतोय, तर अशा अवस्थेत हे लढत असताना आपलं काय, आपण आता कुठं आहे, आपणाला पुढं काय, पुढं आपलं काही नाही. तेव्हा तुम्ही जे लढला, तुमच्या साथीनं आम्ही तुम्हाला साथ दिली, अशा लढ्याचं लोकांच्या पुढे येऊ द्या. आणि अशा अवस्थेनं बापूंना म्हणजे तुम्ही फक्त बोलत जावा, बोलत जावा, आम्ही टेप करतो. आणि अशा अवस्थेत टेप झाले, त्याचे पुस्तक झालं. म्हणजे बापूचं जीवन होतं ते असं स्वतःला कधी म्हणजे मोठेपणा किंवा पैशाचं कधी हवं नव्हती. बापूची पेन्शन तर जवळजवळ त्रेचाळीस हजार भेटायची, म्हणजे स्वातंत्र्य चळवळीची आणि M L A M L सीची, पण त्यांनी बापूंना आम्हाला कोणाला दिलं नाही, आईला सुद्धा दिले नाही. त्यांनी त्या बोर्डिंगमध्ये बसायचे, ज्यांना कोणाला नाही त्यांना ते वाटून टाकायचे. हे सगळी पेन्शन अशाच पद्धतीनं वाटून टाकले. त्यांचं एकच भावना होती की बाबा मला समाजानं निवडून दिलं, ते काही पेन्शनसाठी नेलं नाही, ते हक्क त्यांचा समाजाचा आहे. आणि मला चळवळीतनं मी लढलो, त्यासाठी मला शासनाची पेन्शन मिळाली. की श- लढलो म्हणजे काय, पेन्शनसाठी नाही लढलो आम्ही, मग लढलो त्या जनतेसाठी लढलो आणि ह्याचा हक्क जनतेचा आहे. आणि अशा पद्धतीनं लढा बापूंनी मिळवलेलं सगळं पेन्शन बिन्शन सगळे लोकांना वाटू लागले. हे बापूंचं जीवन होतं. आता हे जीवन बापूंचं आता पुढं पुढं जावं, एकदा संपलं म्हणजे संपलं. आता महात्मा गांधी इतके मोठे देश लेवलचा प्रदेश नाव असलेले व्यक्तिमत्व, पण ते संपलं. संपलं म्हणजे गेले, खून केला म्हणून त्यांचा, पण त्यांचं पुढं पुढं जायचं थांबलं तिथे. पण हे थांबू नये, हा ऐतिहासिक लढा थांबू नये, अशाच उद्देशानं आम्ही सगळ्यांनी गावाला सगळे भाग घेतला. म्हणजे आपण हा लढा पुढे नेला पाहिजे आणि त्याच्या निमित्तानं एखादा कार्यक्रम घेऊन अशाच पद्धती घेऊया. त्यामुळे आजचे जे व्यक्तिमत्व आहे जाधवसाहेब आणि त्यांच्या सभोवती आणि आज देतोय आपण ते चंद्रकांत दळवी साहेब, या मोठ्या लक्षात आपण समाजापुढे आणूया, त्यांचं काम आणूया. बापूंचं जे काम होतं समाजापुढे ते आणू शकत नव्हतं, पण आता हे स्वातंत्र्य सैनिकांनी आणलं. आता हे जे काम आहे ते समाजातल्या बापूचं जे काम आहे, समाजात तत्सम व्यक्तीला काही ना काही त्यांचं नाव यावं आणि बापूचं नाव आपल्याला असंच पुढं चालू ठेवता यावं, अशाच उद्देशाने हा पुरस्कार चालू केला. आज काय देत आलेलो आहे. चांगले व्यक्ती आपल्याला भेटल्या, त्यांना दिलेलं आहे. आणि आज सुद्धा चांगल्या म्हणजे समाजासाठी आणि जनतेसाठी, विद्यापीठासाठी ज्यांनी हे आयुष्य घालवलं, अ, दळवी साहेब तर प्रशासन होते, त्यांनी सुद्धा चांगल्या पद्धतीनं काम केलं. रयत शिक्षण संस्थेनं अध्यक्ष होते. अशा व्यक्तींना आणि अशा व्यक्तीच्या हस्ते द्यावं ह्या उद्देशानं हा जे आजचा दिवस आपण आणला, लढ आपण ते पुढं जनतेच्या पुढं मांडतोय. आणि अशाच पद्धतीनं बापूचं जीवन कुठं ना कुठे यावं. एकदा थांबलं म्हणजे थांबतंय, पुन्हा कुठेही जात नाही, म्हणजे कुणाला आठवणी होत नाही. तेव्हा अशा आठवणीत नसावं, आठवणी त्यांच्या स- अस्ताला पाहू नये, अशा उद्देशानं आम्ही हे चालू केलेलं आहे आणि आज तागायत चालू ठेवलेलं आहे. आसपासचे लोक येत आहेत, अशा भगिनी येत आहेत आणि तज्ज्ञ लोक, प्राध्यापक लोक येत आहेत आणि सगळं ऐकून ते समाजात पुढे देत आहेत, समाजात पुढे नेत आहेत आणि त्या समाजाला अशाच पद्धतीने सांगत जात आहेत. हा आमचा उद्देश होता. आणि आजची पाहुणी दोन्ही योग्य होते. चौदा किती ताई जाधवताई सुद्धा योग्य आपल्याला व्यक्ती मिळालं. अशा पद्धतीनं आप जाते होते आणि अशाच पद्धतीने इथून पुढचं आपण घेऊया. आणि बापूचं नाव, काम, नाव म्हणजे कामातलं नाव, हे असंच पुढे नेऊया, सगळ्यांनी न्यावं अशी विनंती आहे. आज अ, हे आहे दत्त जयंती. दत्त जयंती असताना महिला भगिनी सुद्धा खूप आल्या तशा, म्हणजे आम्हाला जे साध्य गाठायचं आहे ते साध्य गाठतोय आपण. आणि आज एक चांगल्या योग्य व्यक्तींना आणि योग्य व्यक्तीच्या हस्ते देतोय, हे आम्हाला समाधान. धन्यवाद.
धन्यवाद.